नमस्कार. लावण्या अर्णवला म्हणत असते, अर्णव अरे तू असं का वागतोस? तुला काही गोष्टी कळत नाहीत का? अर्णव अरे विचार कर ना, तू असा विचार केलास ना तर बरं होईल. तुझ्या समोर तुझं प्रेम असताना सुद्धा तू त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीस आणि तू मात्र आता असं वागतोयस. अर्णव प्लीज, तू जर का माझ्या प्रपोजलला होकार दिलास तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्णव लावण्याकडे बघत असतो. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, अर्णव खरंच माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. अर्णव प्लीज विचार कर ना माझा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, लावण्या एकच गोष्ट सांगतो, माझ्या स्पेसमध्ये यायचा प्रयत्न करू नकोस, कारण माझ्यासाठी तू महत्त्वाची नाहीस. मी एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे मला तुझं काहीच वाटत नाही. त्यावेळेला मात्र लावण्या खूपच चिडलेली असते आणि लावण्या मोठ्याने बोलते, अर्णव तू माझ्या प्रपोजलला चक्क नकार देतोयस, मुळात तुझी हिंमतच कशी झाली? अर्णव मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मला काही फरक पडत नाही, एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र लावण्या बोलते, अर्णव अरे मी तुला प्रपोज करतेय मी, आणि तू मला होकारच देत नाहीस. अर्णव खरंच माझं तुझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, गप्प बस, पण माझं तुझ्यावरती अजिबात प्रेम नाही लावण्या, खरं सांगायचं तर माझी तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला मात्र लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं अर्णव, तू माझा अपमान करतोयस असं नाही का वाटत तुला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो का, मी तुझा अपमान करतोय? जर का मी तुझा अपमान करतोय तर एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी प्रपोज प्रपोजल घेऊन येऊ नकोस, कारण तुझ्या प्रपोजलला तर मी फाट्यावर मारील, कारण काहीही झालं तरी मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवण्यात इंटरेस्ट नाही. हे ऐकून मात्र लावण्या चांगलीच गांगरलेली असते. लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं अर्णव, पुरे झालं, मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. अर्णव खरं सांगायचं तर मी हरले, पण एक गोष्ट मात्र नक्की अर्णव, मी तुला सहजासहजी सोडणार नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, तू आता इथून निघून जा, कारण काही झालं तरी सुद्धा मला तुझ्या प्रपोजलशी काही एक देणं घेणं नाही आणि मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव असं बोलताच लावण्या बोलते, अर्णव तू माझ्या प्रपोजलला नकार दिलायस, याची शिक्षा काय होऊ शकते तुला तर चांगलंच माहिती आहे अर्णव, आणि याची शिक्षा खूपच भयंकर होईल आणि तू या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर यासंबंधी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर मला तुला या केबिन बाहेर काढावं लागेल. आणि लगेच अर्णव तिला केबिन बाहेर ढकलतो आणि तिला बोलतो, आत्ताच्या आत्ता चालती पड आणि माझ्या डोळ्यासमोर थांबूसुद्धा नकोस, माझ्या डोळ्यासमोर थांबण्याची गरजच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. इकडे लावण्या मात्र खूप चिडलेली असते, कारण स्वतः अर्णवने तिच्या प्रपोजलला नकार दिलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला काहीच बोलायची इच्छा नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायची गरज वाटते. तेवढ्यात वल्लरीचा फोन आलेला असतो आणि वल्लरी मोठ्याने बोलते, काय ग प्रपोज केलंस का अर्णवला? तेव्हा लगेच मोठ्याने लावण्या बोलते, हो केलं ना, पण त्यांनी पूर्णपणे नकार दिला. खरं तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही, मला लवकरात लवकर कळून चुकलंय की काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, त्या अर्णवची एवढी हिंमत की त्याने तुझ्या प्रपोजलला नकार दिला, खरंच कमाल वाटते. मला तर आता इच्छाच राहिली नाही कोणत्याच गोष्टीत काही एक बोलायची, पण मी मात्र आता शांत राहणार नाही, लवकरात लवकर सगळं काही नीट करेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरी सुद्धा या लावण्याचा बंदोबस्त करायला पाहिजे, कारण ही लावण्या काही केल्यास शांत बसणार नाही. प्रत्येक वेळेला ही लावण्या काही ना काहीतरी करणारच.
आणि ही लावण्या मुद्दामून कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टी करतच राहणार, पण मला माझ्या प्रेमात आता अडथळा नको आहे. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं. अर्णव नक्कीच त्या ईश्वरीच्या प्रेमात पडलाय आणि मला त्याची योग्य ती लायकी दाखवावीच लागेल. जर का अर्णवला त्याची योग्य ती लायकी मी दाखवली नाही तर सगळं काही संपून जाईल. लवकरात लवकर लावण्याला आणि अर्णवला मला एकत्र आणायचं आहे, पण त्या ईश्वरीचा काटा मात्र मला काढावा लागणार आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र लावण्या स्वतःला खूपच समजवत असते, पण तेवढ्यात मात्र तिथे अर्णव येतो आणि तो मोठ्याने बोलतो, लावण्या आत्ताच्या आत्ता तू माझ्या ऑफिसमधून चालती हो, कारण मला तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, असं काय करतोस ए आर, माझं काय चुकलंय, तू माझ्याशी असं का वागतोयस? मुळात मला तुझ्याशी या भाषेत बोलायचं नाही ए आर, प्लीज. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र लावण्या तिथून निघून गेलेली असते आणि अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने लावण्याला फाट्यावर मारत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.